शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा All in One for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, संगीता बोलते गणित या सत्रामध्ये. तर आज आपण पदावली भाग एक बघणार आहोत. तर पदावलीमध्ये प्रथम पहिल्यांदा आपण बघूया की सरळ रूप देणे किंवा समीकरण सोडवणे याविषयीची माहिती घेऊया. समीकरण कसे असतात, त्यांना सरळ रूप कसं द्यायचं. तर या सरळ रूप देताना किंवा समीकरण सोडवताना त्यामध्ये एकच चिन्ह येत नाही. आपल्याला माहिती आहे की गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, भागाकार आणि गुणाकार हे चिन्ह असतात आणि ह्या समीकरणामध्ये असे कधी कधी काही समीकरण सोडवण्यामध्ये दोनपेक्षा अधिक चिन्ह येऊ शकतात आणि त्यामुळंच त्याला आपण सरळ रूप द्या देणे किंवा समीकरण सोडवणे असं म्हणतो. मग हे समीकरण सोडवत असताना किंवा सरळ रूप देत असताना पहिल्यांदा आपण चिन्हांची माहिती करून घेणं आवश्यक आहे की म्हणजे चिन्हांचा वापर कधी आणि कसा करायचा, किंवा बेरीज बेरीज आलं असेल, बेरीज वजाबाकी आलं असेल तर आपण म्हणजे कुठली क्रिया करायची हे महत् लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, तर बेरीज बेरीज आले असेल तर बेरीजच करायची, परंतु बेरीज आणि वजाबाकी म्हणजे धन आणि ऋण चिन्ह आलं असेल तर वजाबाकी करायची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि वजा वजा चिन्ह आलं असेल तर मात्र त्या दोन संख्यांची बेरीज करायची आहे. उदाहरणच सांगायचं झालं तर समजा पाच अधिक तीन, मग पाचालाही अधिक चिन्ह आहे. जर आपल्या संख्येच्या अलीकडे चिन्ह नसेल तर आपण त्याला अधिक समजतो. मग पाच अधिक तीन बरोबर किती होतात, आठ होतात. पण हेच जर उदाहरण वेगळ्याच पद्धतीने आलं असेल, ऋण पाच अधिक तीन, काय चिन्ह आहे, ऋण पाच अधिक तीन, तर मग पाचाचं चिन्ह ऋण आहे, वजा आहे आणि तीनचं चिन्ह अधिक आहे. तर मग ह्या हे दोन्ही भिन्न चिन्ह आलेले असल्यामुळं आपण इथं काय करायचं आहे, वजाबाकी करायची आहे. म्हणजेच मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे, वजा पाच. तर मग वजा पाच मधून अधिक तीन गेले तर खाली किती राहतात, दोन राहतात. परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे, वजा, म्हणून आपलं चिन्ह उत्तर काय यायला पाहिजे, वजा दोन उत्तर आलं पाहिजे. म्हणजे असं हे चिन्ह आपण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आता समजा इथे आणखीन दुसरं चिन्ह आले असतील दोन्ही समान, म्हणजे कोणते, तर पहिले आपण बघितलं होतं अधिक पाच आणि अधिक तीन, म्हणून आपण तिथं बेरीज केली. परंतु आता जर वजा पाच आणि वजा तीन आले तर काय करायचं, वजा पाच आणि वजा तीन, म्हणजे आपल्या समीकरणात कसं लिहिलेलं आहे, वजा पाच वजा तीन. मग ह्यांचं आपण कसं करायचं, काय करायचं, दोन्हीचे चिन्ह तर ऋण ऋण आहेत. मग जेव्हा ऋण ऋण येतात तेव्हा संख्येची काय करायची असते, बेरीज करायची असते. म्हणजे आपलं उत्तर येणार आठ. काय उत्तर येणार, आठ असं उत्तर येणार. आणि अशा रीतीनं म्हणजे हे चिन्ह सरळ रूप देताना आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. मग हे चिन्ह लक्षात घेता नसताना आणखीन एक समस्या येते किंवा कंस सोडवा असे एक उदाहरण येतं. मग हे कंस सोडवताना आणखीन एक चिन्ह असतं की जे आपल्याला दिसत नाही पण ते तिथं असतं. म्हणजे कसं, उदाहरण सांगते. जर उदाहरण दिलेलं आहे की दोन कंसामध्ये चार वजा तीन कंस बंद, हं? दोन कंसामध्ये चार वजा तीन कंस बंद. आता बघा दोन आणि कंसामध्ये कुठलं चिन्ह दिलंय का? नाही दिलेलं. मग ह्या जेव्हा कंसाला खेटून एखादा अंक असतो त्याला लगत लगेच अंक असतो त्याला गुणिले म्हणायचं. तिथं कुठलं चिन्ह समजलं जातं तर गुणाकाराचं चिन्ह समजलं जातं. म्हणजेच आता आपण कंस सोडूया सरळ रूप देताना, दोन गुणिले चार अधिक तीन आणि आता कंस बंद ते पण काढून टाकायचं, म्हणजे आपण कंसच काढून टाकलाय. मग आपल्या सरळ खालच्या रेषे उत्तर काय येणार ओळीला की दोन गुणिले चार अधिक तीन. सॉरी मी वजा सांगितलं होतं का अधिक? ठीक आहे, आपण अधिक घेऊया. दोन गुणिले चार अधिक तीन. तर मग आपलं हे कंस सोडव सोडवताना कसं झालंय, दोन गुणिले चार बेचौक आठ, आठ अधिक तीन बरोबर आपलं उत्तर किती आलेलं आहे, अकरा असं उत्तर आलेलं आहे. किंवा आपण आणखी इथे कंसामध्ये हेही घेतलं, दोन कंसामध्ये चार वजा तीन, हम्म तर दोन गुणिले चार वजा तीन, मग आपलं उत्तर काय येणार आहे, दोन गुणिले चार आठ आणि वजा तीन, म्हणजे आठ वजा तीन किती येणार उत्तर आपल्या याचं समीकरणाचं पाच. काय उत्तर येणार, पाच हे उत्तर येणार. म्हणजे अशा रीतीने कंस सोडवताना सुद्धा आपण चिन्हांचे काय करायचे असते, धन ऋण हे लक्षात घ्यायचं असतं. म्हणजे असे मोठमोठे समीकरण पण येऊ शकतात. समजा दोन गुणिले चार अधिक पाच अधिक तीन वजा दोन. ओके, काय काय सांगितलं, दोन गुणिले चार अधिक पाच वजा तीन अधिक दोन असं जरी सांगितलं तरी चालते. म्हणजे मी एक उदाहरण सांगते तुम्हाला, असे समीकरण येऊ शकतात. आता आपण एक समीकरण सोडवूया. दोन गुणिले तीन, दोन गुणिले तीन अधिक चार, दोन गुणिले तीन अधिक चार वजा पाच. ओके, दोन गुणिले चार बेचोक आठ अधिक तीन, आठ आणि तीन अकरा आणि वजा पाच, म्हणजे अकरातनं पाच गेले, खाली राहिले आठ. हे आपलं काय येतंय, उत्तर येत असतं. म्हणजे अशा रीतीने हे समीकरण आधी सोप्या पद्धतीने सोडवायचं आहे. त्यासाठी मग एक ट्रिक सांगते मी. त्या ट्रिकला नाव आहे कंचे कंचे भा गु बे ज भे व, म्हणजे कंचे भा गु बे व म्हणजे काय की कंस सोडवणे, मग चे आलं असेल तर गुणाकार करणे, चेचा अर्थ काय आहे गुणाकार करणे, नंतर भागाकार करणे, नंतर गुणाकार करणे, नंतर बेरीज करणे आणि नंतर वजाबाकी करणे. म्हणजे अशा रीतीने जे जे कोणते चिन्ह आले असतील की नाही त्या चिन्हांप्रमाणे आपण तिथं जायचं आहे. परंतु कंस आला असेल, कंसाला खेटून संख्या चे आलं असेल तर पहिल्यांदा कंस सोडवताना सोडवायचा, त्यात गुणाकार करून घ्यायचा, चेचा अर्थ घ्यायचा, भागाकार आला असेल तर भागाकार करायचा आणि नंतर बेरीज करायची आणि मग वजाबाकी करायची. ओके, छान. आपण पुढच्या भागामध्ये आपण आणखीन अशी उदाहरणे बघूया.